नमस्कार लाडक्या बहिणींनो, ई kyc करायचा प्रयत्न करत आहात तर तुम्हाला भरपूर असे एरर येत आहेत. तर पहा, खुशखबर आहे, Ladki Bahin योजना ekyc कोणताच एरर येणार नाही. प्रॉब्लेम संपूर्ण क्लिअर केलेले आहेत. पहा, एरर जर येत होता unable to send O T P किंवा अनेक प्रकारचे ट्राफिक हाय असा प्रकारचे नवीन नवीन एरर येत होते. तर पाहूयात अपडेट कोणती आलेली आहे, सरकारकडून याची माहिती आपल्याला भेटलेली आहे. पहा, आपल्या महिला व बाल विकास मंत्री जे आहेत त्या आदिती तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे ट्विट केलेलं आहे ते स्क्रीन समोर पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ekyc करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. आता ही निदर्शनास आली आहे ekyc केल्यापासून दहा ते पंधरा दिवसांत चांगली गोष्ट आहे, निदर्शनास आली हे महत्त्वाचं आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. पहा, प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ekyc प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. पहा काय दिलेलं आहे, आपल्या लाडक्या ताई आहेत आदिती तटकरे, ज्या महिला व बाल विकास मंत्री आहेत, त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ekyc बाबत जे काही एरर येत आहेत त्याची आज दखल, म्हणजे बरेच दिवस झाले असेल दखल घेतलेली. आता ही वेबसाईट कधीपासून प्रगतीपथावर सुरू होईल याची तर अपडेट नाही, पण पहा ekyc प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होण्याबाबत सरकारकडून याची दखल घेतलेली आहे आणि यापासून आता इथून पुढे ओ टी पीचे प्रॉब्लेम किंवा अन्य कोणते प्रॉब्लेम असतील ते दूर करण्याचा नक्कीच शासनाने विचार केलेला आहे. शासनाला आणखीन एक विनंती की ज्यांचे पती किंवा वडील नाही आहेत त्यांच्यासाठी जो पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक प्रविष्ट करायचा असतो त्या ठिकाणी कोणता तरी नवीन ऑप्शन द्या, एकतर नो ऑप्शन द्या किंवा त्यांच्या जागी कुणाची माहिती भरायची याची सुद्धा माहिती द्या. कारण अनेक अशा महिला आहेत त्यांचे पती नाहीत किंवा त्यांचे वडील सुद्धा नाही आहेत, त्यांना कोणाचा आधार क्रमांक प्रविष्ट करायचा किंवा तिथे कोणता ऑप्शन द्यायचा याबाबत सरकारने नवीन अपडेट सुद्धा करावी. हा व्हिडिओ सर्व महिलांना शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.